नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असताना आम्ही कुठे चाललो? आम्ही चाललो आता फिरायला, ते म्हणजे कपिलधार. बीड येथील इथं कपिलधार आहे. तिथं आहे ना म्हणजे नजारा असा बघायसारखा आहे ना, तुम्ही बघाच आता. हे आता आम्ही चाललो तर म्हणजे गेवराईहून गडी फाट्याहून डायरेक्ट बीडला. आता सध्या खूप पाऊस चालू आहे, तेच ह्याच वातावरणामध्ये मजा आहे फिरायची, नाही तर काय नाही. हे बघा, हे बघू शकता हॉटेल हरियाणा, हे पण खूप हॉटेल आहे, खूप फास्ट चालते हे हॉटेल. बघा, हे आले कपिलधार. आता नवीन मी ब्लॉग चालू केला आहे, तर म्हणजे आता तुम्ही म्हणत असताना बोलता येत नाही, पण होईन, थोडा प्रयत्न करतोय मी. तुम्ही मला मदत करा, या आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा नजारा कसा आहे, एकदम म्हणजे खरंच खूपच छान नजारा आहे. झाडे, डोंगर, वरून पडणारे पाणी, हा एकच नंबर. हे बघा कसं आहे. हा रस्ते पण असे खूप छान आहेत. इथून आहे ना तुम्हाला सांगतो, लांबून लांबून लोक येतात, पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर. म्हणजे बघण्यासारखा दृश्य आहे इथं, म्हणून तर लांबून लांबून लोक येतात. इथं लग्न पण होतात, इथं लग्न करू शकते, कारण की देवाचं मंदिर आहे. हां, हे बघा, हे असे वळणदार रस्ते असल्यामुळं कधी पण आहे ना गाडी सावकाश चालवा. आणि पावसामध्ये तर सांगतो तर म्हणजे दमाने चालवा गाडी, जास्त फास्ट नाही, ओव्हरलोड नाही, काहीच नाही. कसे पावसाचे दिवस सध्या, आणि वरून आहे ना तुम्ही अचंबित होऊन आनंदित जातात, तर काही वाईट घटना नाही घडली पाहिजे तुमच्यासोबत. हे बघा, तुम्ही बघू शकता कसला भारी नजारा आहे खरंच ना, किती म्हणजे किती अति सुंदर भारी एकदम. म्हणजे मी तर आहे ना तृप्त झालो हे नजारा बघून. ह्यामध्ये गावं, घरं सगळे एकत्रित. आता हे तीन मित्र आम्ही चाललो, गेवराईचा मित्र आहे, दोन गेवराईचे मित्र आहेत आणि मी गडीवरला आहे. तर असं नजारा खरंच भाग्य लागतं असा नजारा बघायला, म्हणजे बाहेरच्या लोकांना हो. आपले लोक इथं असल्यावर बघायला जमणारच आपल्याला, पण जे बाहेरून येतात ना त्यांच्यासाठी सोय राहायची सगळे म्हणजे या मंदिरामध्ये सगळं म्हणजे एकदम ओके. आता हे बघा मंदिर, म्हणजे आता तुम्ही बघता नाही जवळजवळ मंदिर येत आहे, मोठं डोंगर आहे, या डोंगरामधून पाण्याची धार ही सतत चालू असते. बघा हे आलं मंदिर, बघा किती गर्दी, तुम्हीच बघू शकता किती गर्दी इथं. सगळं काय देवाचा प्रसाद वगैरे सगळं, म्हणजे जेवायची सोय सगळं वगैरे सगळं म्हणजे एकदम निवांत आहे. गाडी पार्किंगला जागा आहे. बघा आता आम्ही चाललो ते दोघं मित्र आपले.
हे मस्त देवस्थान आहे बघा. आम्ही तीन हे बघा, मी, कृष्णा आणि दीपक तिळे असे आम्ही तिघजण मित्र चाललो. ते देवाचं मंदिर आहे बघा किती म्हणजे एकदम मस्त. मागच्या वर्षी तर जरा काय एवढी भारी नव्हती, पण आता कलरिंग वगैरे मस्त म्हणजे दृश्य बघायला भेटतो. पाणी हमेशा चालू असतं बघा, समोर दिसतं ते पाणी. हे मंदिरचं कळस आहे बघा, खूप उंच आहे, इथून दिसणार. हे बघा, <laughs> अहो कुठून म्हणलं हो. <laughs> चला, हे बघा पाण्याचा जरा. हा हे माकड बसलो होतं इथं, त्याला म्हणलं आता काय सांगा. पाण्याचा नजारा बघा ना किती हमेशा चालू असतं पाणी आहे इथं. हमेशा हमेशा म्हणजे हमेशा चालू असतं इथलं पाणी. हे पिण्यासाठी पाणी आहे इथं, सगळी सोय हो. तुम्ही एकदा नक्की म्हणजे आयुष्य भेट द्या इथं, म्हणजे भेट म्हणजे खरंच खूपच भारी नजारा आहे. असला नजारा म्हणजे खरंच मनाला भेटणारा नजारा आहे असा. हे बघा, आता रिटर्न निघलो आम्ही. का आता देवाचं दर्शन घेऊन आम्ही रिटर्न निघलो. मग लागली भूक, मग म्हणलं कणीस खावा पावसामध्ये मस्त गरम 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 कणीस घेतले. बघा आता बनवायला चालू आहे कणीस हे. मग हे घेतले आणि करा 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 मस्त खाल्ले, एकदम मस्त मन तृप्त झालं आमचं. आणि हे बघा, ही बिंदुसरा नदी आहे, ही बीड जिल्ह्यामध्ये बिंदुसरा नदी आहे, ही कपिलधार जवळ आहे. खूप म्हणजे खूप असं पाणी सांड्याने पाणी वाहत आहे. आणि हे माशी पकडायला पण काय काय लोक आलेत. हे ABP माझा साम TV वाले पण. बघा, हे मित्रांनी मासा गाठला आणि तो म्हणला एकदा घे व्हिडिओ तो यामध्ये व्हिडिओच्या मध्ये मासा दाखव. काय घेतला आणि दाखवला, एकदम म्हणजे जीवन.